गेल्या 3 महिन्यांपासून परिवहन आयुक्तालयाच्या जाचक अटींमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शालेय वाहतूकदारांचं काम ठप्प झालं होतं. स्पीड गव्हर्नर संदर्भात अनिष्ट नियमावली केल्यानं वाहतूकदार अस्वस्थ झाले होते. दरवर्षी आर्थिक भुर्दंड बसवून आरटीओनं शालेय वाहतूकदारांना वेठीस धरले होते. अशावेळी शिवसेना ठाकरे गट प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी संघटना आणि शालेय वाहतूकदारांची मोट बांधून थेट मुंबई परिवहन आयुक्तालय कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. अध्यक्ष उदय दळवी आणि प्रदेश तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अझीमभाई सय्यद यांनी अखेर स्पीड गव्हर्नरचा प्रश्न तडीस लावला आणि गेल्या काही दिवसांपासून रखडलेले काम पूर्ववत झाले. या पार्श्वभूमीवर शालेय वाहनांचा पासिंग मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे उद्घाटन उपनेते दत्ता गायकवाड यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख भैया मणियार, उपमहानगर प्रमुख गोरख वाघ, सचिव मसूद जिलानी, संजय चिंचोरे उपस्थित होते. ज्येष्ठांच्या हस्ते वाहनाचे पूजन केल्यानंतर दत्ता गायकवाड यांनी या सर्व कार्याचे श्रेय अझीमभाई सय्यद यांना देऊन शिवसेना यापुढेही तळागाळातील प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध राहील अशी ग्वाही दिली.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे
2 मिनिटं
यांचे संलग्न असलेली महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहे. खरं तर आमच्या या वाहतूक सेनेचे प्रमुख अजिमभाई हे सातत्यानं अनेक वर्षापासून लढा देताना आपण बघितलेला आहे. जो काही वाहतूकदारांना अन्याय होणार होता, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी इथपासून तर मुंबईपर्यंत धडक मारली, मुंबईला मोर्चा काढला आणि आज खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद वाटतो आहे. कारण जी मेहनत त्यांनी घेतली, आपण सर्वांनी त्यांना साथ दिली, त्यामुळे हा क्षण आज या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून अजिमभाई त्यांच्यावर असलेले सर्व सहकाऱ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहे, जे काही वाहतूकदार आहे यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देत आहे आणि RTO ऑफिसमध्ये जी काही मनमानी कारभार चालू आहे त्याला त्या ठिकाणी आळा घालण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना खऱ्या अर्थानं अजिमभाईसारखे शिवसैनिक अपेक्षित आहे की जे सातत्यानं लोकांसाठी झटणारा माणूस पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांच्या कामामध्ये गेला पाहिजे आणि ते काम या ठिकाणी अजिमभाई करताय. म्हणून खास त्यांना धन्यवाद आणि त्यांचे आभार आणि त्यांना शाबासकी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
परिवहन कार्यालयाच्या आवारात झालेल्या या कार्यक्रमात अधिकारी तसेच वाहतूक सेनेचे हरिभाऊ काळे, शैलेश सूर्यवंशी, युवा नेते राहिल सय्यद आणि पदाधिकारी उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.